नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज आपण ज्या बागेमध्ये आलो आहे त्या बागेचा व्हिडिओ तुम्ही मागच्या वेळेस झाडं कटिंग करत होते तेव्हा बघितला होता. आणि झाडं कटिंग आपण यावर्षी फेब्रुवारी मार्चमध्ये याला कट मारला होता. असे टॉप बघा, अशा प्रकारे कटिंग केली होती आणि याला काही फळफांद्या आपण ठेवल्या होत्या. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की एकदा कट मारल्यावर एक वर्ष थांबावं लागते, तर त्याचं उत्तर तुमच्या समोर आहे. बघा, ज्या आपण फळकाड्या ठेवल्या होत्या त्याला सुंदर असा बहार आलेला आहे आणि जवळपास 80% 90% झाडांना असा बहार आलेला आहे. हे तुम्ही बघू शकताय. बघा, जो अवकाळी पाऊस झाला आहे, अवकाळी पावसामध्ये त्याला ज्या बगल्यात फांद्या ठेवल्या होत्या आपण, त्या फांद्यांना किती सुंदर असा बहार आलेला आहे. आपण ताणही खूप जास्त दिला नव्हता याला. त्याला कटिंग झाल्यानंतर जे 2 फ्लोचे पाणी, त्यानंतर थोडं ठिबकचं पाणी दिलं होतं. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे ह्या व्हिडिओ करण्याचं कारण जे आहे ते जे ओसावा होत होता झाडांना, खूप जास्त ओसाव्याचे झाडं होते, गॅप जो आहे हा दिसतच नव्हता, ह्याचा तुम्हाला गॅप दिसतोय. आणि त्यामुळं आपण याला डीप कट मारला होता. आणि डीप कट मारताना आपण ज्या फळकाड्या ठेवल्या होत्या याच्यामध्ये, त्या फळकाड्यांना जवळपास सर्व फळकाड्यांना फुलं हे आपल्याला जाणवत आहे, दिसत आहे सर्व झाडांना. आता ह्याला बघा, हे जाड जाड कट तुमच्या लक्षात येत असेल, जाड कट मारूनसुद्धा आपल्याला इथे फुलं दिसत आहे. असं अपवाद एखादं झाड, ज्या झाडाची कॅपॅसिटीच नाही आहे काही, तर त्याला नाही आलं आहे फुलं, किंवा नवतीमधून एखादं तर निघेल. पण ज्या झाडाला पाला चांगला राहिला होता त्या झाडामध्ये बघा, इथे पॉलिनेशन पण सुरू आहे मधमाशीचं. तर इथे आपल्याला मधमाशी बघायला मिळते, म्हणजे आता त्याची सेटिंग पण सुरुवात झालेली आहे बघा. आणि आपल्याला अशी कटिंग झाल्यानंतर जो बार फुटण्यासाठी ताण जितका महत्त्वाचा असतो, तर फळकाड्या ठेवणं गरजेचे असते. काही लोक जे कटिंग करतात तिथे काय होते की फळकाड्या पण निघून जातात, त्यामुळे आपल्याला 2 वर्ष वाट पाहावं लागते बाग फुटण्यासाठी. पण आपण जर कटिंग अशा प्रकारे केली की फळकाड्या ठेवून, तर आपल्याला वर्ष वाया जात नाही. तर तुमच्यासमोर उदाहरण आहे की कसा चांगला बहार निघतो आणि आपल्याला एक वर्ष फेल जात नाही. अशा प्रकारे बघा, आता इथे ह्या झाडाला जरा कमी आहे, 2च फुलं आपल्याला दिसले. ह्या झाडाला पण नाही, पण या झाडाला आहे बघा. आणि याला आपण कट पण बघा. धन्यवाद.